नमस्कार शेतकरी मित्रांनो, karjmafi संदर्भात काही महत्त्वाचा असा अपडेट आहे, काही महत्त्वाची अशी माहिती आहे जी माहिती तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती आणि घोषणा करण्यात आल्यानंतर काही शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे असे प्रश्न असतील, त्याच्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांची karjmafi होणार, कोणत्या बँकेची karjmafi होणार, तसेच karjmafi करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, कोणता फॉर्म भरून द्यावा लागणार आहे का, तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, ही सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला karjmafi संदर्भात जे काही नवीन अपडेट असेल, नवीन माहिती असेल, ही तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काही कागदपत्र गोळा करायचे आहेत, तर ती कागदपत्र कोणती, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर तुमचा सातबारा, त्याच्यानंतर तुमची होल्डिंग पूर्ण जेवढ्या असतील तेवढ्या, त्याच्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card, हे एक अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर पाहिलंच असेल, राज्यामधील बऱ्याच शेतकऱ्यांना फार्मर ID card नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपलं फार्मर ID अर्थातच किसान कार्ड काढलेलं नाही, तर हे कार्ड जवळच्या CSC centre जाऊन काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याकडे हे कार्ड नसणार आहे तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून डावललं जाणार आहे, याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. त्याच्यानंतर तुमचा जो काय आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक आहे तो आणि बँकेला जो लिंक आहे तो, दोन्ही मोबाईल नंबर तुमचा एकच लिंक असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला याच्या माध्यमातून karjmafi मिळणार आहे. त्याच्यानंतर तुमचं नेमकं कर्ज किती आहे तुम्हाला चेक करायचं आहे आणि हे केल्याच्या नंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की हे कर्ज किती लाखापर्यंत माफ होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचं माफ होणार आहे. तर मित्रांनो, हे कर्ज 2 लाखापर्यंत सरसकट माफीमध्ये बसणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असणार आहे फक्त त्या शेतकऱ्यांना यामध्ये कर्जमाफीची सवलत दिली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज, जो शेतकरी नियमित कर्ज भरतो, ज्याचं कर्ज रिन्युअल झालेलं आहे, तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. कारण आपण जर पाहिलंच असेल, बँकेच्या माध्यमातून वारंवार सूचना देत असतात की तुम्ही कर्ज रिन्युअल करून घ्या. काही जणांचं खातं ब्लॉक केलंय, काही जणांच्या खात्याला होल्ड लावला आणि ज्यावेळेस तो शेतकरी होल्ड काढण्यासाठी बँकेमध्ये जात असतो तर त्याला बँकेचे अधिकारी रिन्युअल करायला होतात. त्याच्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना अशाला भूलतापाला बळी पडू नका. जोपर्यंत karjmafi होत नाही तोपर्यंत आपलं रिन्युअल करून घेऊ नका. जर तुम्ही रिन्युअल करून घेतलं तर तुम्हाला karjmafi मिळणार नाही. याच्यामध्ये विचार करायला गेला तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत सुद्धा राज्यामधील बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला होता, परंतु काही शेतकरी त्या योजनेपासून सुद्धा वंचित राहिले होते. तर त्या सुद्धा शेतकऱ्यांचा विचार केला जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांची देखील karjmafi या कर्जमाफीच्या अंतर्गत केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट. आता यानंतर तुम्हाला या कर्जमाफीविषयी काय अडचणी असतील, तुमचे कोणते प्रश्न असतील तर हे प्रश्न आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.